आज निमगाव आपल्या गावी कार्यकर्ता मेळावा नूतन संचालकाचा सत्कार समारंभाच्या निमित्तानं विधानसभेचं रणशिंग या भागातलं फुंकलं गेलेलं आहे.
हा.
तर नेमकं काय सांगा?
आणि आता कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून जे आमच्यापासून जे काही थोडं माणसं नाराज झालेले होते ऊस पेमेंटच्या संदर्भात, वाहतूकदाराच्या पेमेंटच्या बाबतीत, आता आम्ही सगळे देणे दिलेत. ह्या आठवड्यात एक चार आठ दिवसाच्या फरकावर वाहतूकदाराचं पेमेंट जाणार आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारी सुद्धा दिल्या जाणार आहेत. त्यासाठी दिदी साहेबांचा अहोरात्र प्रयत्न चालू आहे, तुम्हाला एक माहिती सगळ्यांना. आणि गेल्या दहा वर्षातला खऱ्या अर्थानं अनुशेषच म्हणता येईल त्या विकासाचा, आणि ती विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी निष्क्रिय लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी हा कार्यकर्ता मेळावा आहे. आणि ह्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला योग्य कोण आणि कामाची खरंच जाण असलेलं नेतृत्व कोण ह्या ह्यासाठी हितगुज साधण्यासाठीच म्हणून कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन आहे प्रामुख्याने.
या भागातले प्रश्न काय?
ह्या भागातला प्रश्न गेल्या दहा वर्षापासून एकही सुटलेला नाही. माजी आमदार नारायण पाटील त्यांनी सांगावा, मी ह्या भागातला रस्ता स्वतःला म्हणतात मी रोड किंग आहे, त्यांनी सांगायचं पूर्व भागातल्या एका रस्त्यावर कुठं एक पाठीवर खडी टाकली का, एक मोठं विकासाचं कुठलं ठोस नाव निघण्यासारखं एखादं काम झालंय का, त्यांनी सांगावं. आणि विद्यमान आमदारांनी सांगायचं आमच्या भागातल्या सीना कोळगाव धरणग्रस्तांचा सातशे बत्तीस कुटुंब आहेत. सातशे बत्तीस कुटुंबात साधारण पाच माणसं जरी पकडली तर साधारण ती लोकसंख्या किती असते. गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनचा हा ज्वलंत प्रश्न आहे, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही धरणग्रस्त सातत्याने झगडतो. संजय शिंदे आमदार आहेत आता विद्यमान, त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे एक बैठक लावली, रणजितसिंह मोहिते पाटलांनी एक लावायची, आणि आतापर्यंत आमच्या तोंडाला पान फसवून ह्या दोन्हीही लोकप्रतिनिधींनी नुसतं आमचं खेळणं केलंय आणि दिशाभूल करण्याचं काम केलंय. त्यामुळे आम्हाला आता आमचं एकच अजेंडा आहे, आमच्या हक्काचा आणि आमच्या प्रश्नाची जाण असलेला उच्च शिक्षित सर्व क्षेत्रातली माहिती असलेले कणखर नेतृत्व म्हणून रश्मीदिदी बागल आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करून त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मेहनत करणार आहे. आणि नक्कीच पूर्व भागामधून इतर उमेदवारापेक्षा निश्चितपणाने रश्मीदिदी बागल जास्तीत जास्त मताधिक्य कसं घेतील ह्यासाठीच आमचा प्रयत्न असणार आहे.
आज बागल गटात प्रवेश झाला, कुठल्या गटाचा प्रवेश झाला?
काय नारायणाबाच्या गटातनं होते, काय संजय मामाच्या गटातनं होते, काही थोडे शांत होते. मग आता आमच्या गावातले नागेश भोसले युवा उद्योगाचे आहेत, ते नारायण आबाचे होते. ग्रामपंचायतीला त्या माझ्या गावातल्या स्थानिक विषयावर जर बोलायचं म्हणलं तर ते संजय मामा शिंदे आणि नारायण पाटील असं मिळून एक गट असतो, पण तो टिकत नाही. आमच्या पुढे आमचीच पार्टी निवडून येते. ही आता हिवऱ्याचे माजी सरपंच पाटील गटातनं बागल गटात आलेत. आणखीन भविष्यामध्ये मोठे मोठे तालुका स्तरावरचे जे काही पुढारी आहेत, मोठे नेते आहेत, त्यांचं सुद्धा बागल गटामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. योग्य वेळी त्यांचं सुद्धा नाव आपल्याला सांगितले जाते.